नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना रू. 2100 देणार असं माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी घोषणा केलेली आहे. तर याबाबत सविस्तर बातमी काय आहे तर त्याची माहिती आपण पुढे बघूया. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा लाडक्या बहिणींनो, एबीपी माझा वृत्तवाहिनीच्या वतीने आयोजित केलेला महाराष्ट्र माझा व्हिजन या कार्यक्रमाला उपस्थित राहून ज्येष्ठ पत्रकार आणि एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीमधून विकसित महाराष्ट्राबाबतचे माझे व्हिजन, तर या संदर्भात eknath शिंदेंनी जे काही व्हिजन मांडलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी ते आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि बघा त्या व्हिजनमध्ये eknath shinde यांनी काय म्हटलेलं आहे. आम्ही जे बोलतो ते आम्ही करून दाखवले आहे. पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना कुणीही त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवणार नाही. मात्र राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारून त्यानंतरच त्यांना 2100 रुपये देण्याचा निर्णय घेऊ, असंही या प्रसंगी त्यांनी स्पष्ट केलं. तर बघा लाडक्या बहिणींनो, की या संदर्भात eknath shinde यांनी ट्विट पण केलेलं आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देणार म्हणजे देणार, आणि या संदर्भातला निर्णय सुद्धा घेणार. माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात सर्वाधिक सह्या करणारा मुख्यमंत्री अशी माझी ओळख होती. त्यामुळे शेतकरी केंद्रबिंदू ठेवून घेतलेले निर्णय, दिव्यांग मंत्रालय सुरू करण्याचा निर्णय आणि ladki bahin yojana राबवण्याचा निर्णय हे सर्वाधिक समाधान देणारे निर्णय ठरल्याचे त्यांनी सांगितले. तर लाडक्या बहिणींनो, eknath शिंदेंनी परत परत ladki bahin yojana असेल, दिव्यांग मंत्रालय असेल आणि शेतकरी केंद्रबिंदू ठेवून घेतलेले निर्णय असेल, तर या महत्त्वाच्या योजनेवर वेळोवेळी फोकस केलेला आपल्याला दिसून येईल. आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर तातडीने आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासंदर्भातील निर्णय घेऊ. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.